नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. gharogari matichya chuli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता इकडे आता दोघे जण जानकी आणि ऋषिकेश त्या माणसाला भेटायला आलेले असतात ज्यांच्याकडनं ऐश्वर्याने पैसे घेतलेले असतात. तेव्हा तो व्यक्ती म्हणतो की मला माहितीच होतं आज तुम्ही येणार, काल तुमचा तो वकील भाऊ येऊन गेला आणि मला खात्री होती आज तुम्ही येणारच. तेव्हा मात्र आता ऋषिकेश म्हणतो हो थोडी मुदत भेटली असती तर बरं झालं असतं. तेव्हा तो व्यक्ती हसतो आणि म्हणतो की काय तुम्ही तर रणदिवे आहे, तुम्हाला एवढं काय प्रॉब्लेम येणार आहे. तर तेव्हा ऋषिकेश म्हणतो आम्ही तुमचे पैसे परत देऊ हो, पण थोडीशी मुदत भेटली असती तर. तर तेव्हा तो माणूस म्हणतो ठीक आहे, एक काम करा, या दोघांपैकी एक कुठलं तरी बोट पकडा. आणि आता ऋषिकेश टेन्शनमध्ये येतं तेव्हा तो म्हणतो पकडा हो, एवढं काय टेन्शन घेता. दुसरीकडे मात्र आता ऋषिकेशला राग आलेला असतो, परंतु तो दुसरा बोट पकडतो आणि तेव्हा आता तो व्यक्ती म्हणतो तुम्ही जर इकडचं बोट पकडलं असतं ना तर मी नक्कीच तुम्हाला मुदतवाढ दिली असती, पण आता नाही मिळणार. असं म्हणून पुढे सांगतो की आता डायरेक्ट आशीर्वाद बंगल्यावर कब्जा. आणि जानकी लगेचच ओरडून म्हणते असा कसा कब्जा कराल. तर तेव्हा ऋषिकेश तिला शांत करतो. त्यानंतर मात्र तिला खुणवतो. इकडे मात्र तो व्यक्ती दोघांकडे रागाने बघतो. तर आता जानकी म्हणते सॉरी. तर पुढे आता तो व्यक्ती म्हणते फारच इमोशनल दिसत आहे मॅडम. त्यानंतर लगेचच आता पुढे तो म्हणतो सगळे एकदम कनेक्टेड आहात ना तुम्ही त्या घराला, पण आपण इमोशनल नाहीये बरं का, आपण स्ट्रिक्टली बिझनेसमॅन करतो आणि मी मोठा बिझनेसमॅन आहे, त्यामुळं मी असे छोटे छोटे व्यवहार करण्यात अगदी इमोशनल होत नाही. त्यांची फाईल आण रे जरा. आणि त्यानंतर तो फाईल दाखवतो आणि पेपर पण दाखवतो. तर त्यावर ऋषिकेश पेपर वाचतो आणि म्हणतो की तुमच्या ह्या टेडी बेअरनी कॉन्ट्रॅक्ट केले आहे आणि टेडी बेअर म्हणजे कोण कळलं ना तुम्हाला, तो सारंग रणदिवे. त्यामध्ये क्लिअर लिहिलेलं आहे जर आमचे 5 करोड वेळेत दिले नाही तर तुमचा आशीर्वाद बंगला आम्ही ताब्यात घेऊ. तर तेव्हा जानकी सुद्धा ते पेपर वाचते आणि खाली साईन सुद्धा आहे. तर तो व्यक्ती म्हणतो आपलं सगळं असं कायदेशीर असतं आणि तिच्या हातातनं तो पेपर खेचून घेतो आणि म्हणतो मग कधी देताय पैसे. तर लगेच जानकी म्हणते आम्ही लवकरच द्यायचा प्रयत्न करू, पण आम्हाला थोडीशी मुदत वाढून भेटली असती तर बरं झाले असते, कारण आत्ता सध्या एवढी मोठी रक्कम आमच्याकडं नाही आहे, म्हणून आम्ही जरा मुदत मागायला आलो आहे तुमच्याकडं. असं म्हटल्यावर आता जानकी म्हणते की तुम्हाला माहिती आहे पण आम्ही वाईट माणसं नाही, तुम्ही रणदिवे कुटुंबाला ओळखतात ना, आणि आम्ही कोणाला फसवणारी माणसं आहोत का? पण आता आमच्यावर वाईट परिस्थिती आहे म्हणून तुम्ही थोडंसं कॉपरेट करा ना प्लीज, असं रिक्वेस्ट करते. फक्त मुदत वाढवून पाहिजे आहे, बाकी काय म्हणणं नाही. आमचा आशीर्वाद बंगला, आमचं घर, आमचं सर्वस्व आहे हो ते, असं करू नका तुम्ही. माझ्या सासरच्या माणसांचं राहतं घर आहे ते, आमच्या 3 पिढ्या त्या घरामध्ये राहिलेल्या आहे आणि आमचं घरच जर तुम्ही आमच्यापासून काढून घेतलं तर कसं होणार? फक्त काही महिन्यांची मुदत मागतो आहे आम्ही. तर तेव्हा आता त्या व्यक्तीची अजिबातच इच्छा नसते, तर तो व्यक्ती तिचं बोलणंही इग्नोर करतो. तर तेव्हा ती म्हणते की माझे सासरे खूप आजारी आहे आता, त्यामुळे लगेचच पुढे तो जोरात ओरडतो आणि म्हणतो, ए गप बस ग. आणि जोरात ओरडून उभा राहतो आणि म्हणतो, नुसतं काय केव्हापासून भनभन चाललंय कानापासून, ते इमोशनल ॲक्टिंग बंद करा आणि तुमचे ते पेपर घेऊन जा, चला निघा. तर तेव्हा आता जानकी उठून हात जोडते, सर प्लीज असं करू नका, थोडीशी मुदत द्या ना आम्हाला, असं जोरजोरात रडून ती म्हणू लागते. तर तेव्हा आता ऋषिकेशला राग येत असतो, परंतु जानकी ऐकायला तयार नसते. हवं तर मी तुमच्या पायाही पडते. तर लगेचच आता जानकीचे हात बाजूला लोटतो तो माणूस आणि हात जोडणारे असे 56 येतात माझ्याकडे. आणि तेव्हा मात्र आता निघा म्हणून जोरात ओढतो, तर ऋषिकेश जोरातच त्याची कॉलर पकडतो. काय रे हरामखोर, माझ्या बायकोला हात लावायची कशी काय हिंमत केली तू, बाईशी कसं बोलायचं एवढी अक्कल नाही का तुला, असं म्हणून आता ऋषिकेश खूपच संतापतो आणि लगेचच ऋषिकेश म्हणतो, एक जरी उलट्या हाताची तुला दिली ना तर इथंच मरून पडशील. तर तेव्हा जानकी म्हणते, सोडा त्यांना. पुढे तो माणूस म्हणतो, कॉलर सोड नाही तर पोलिसात देईन मी. तर ऋषिकेश त्याला धक्का मारतो आणि बोल, जा जे करायचंय ते कर, तुझ्यासारख्या भुकणाऱ्या कुत्र्याला काही घाबरत नाही आम्ही. तर इकडनं तो माणूस खूप चिडतो आणि जोरात निघा असं म्हणतो आणि आत्ताच्या आत्ता तुमचा आशीर्वाद बंगला खाली करायचा, लगेच निघायचं. आणि आता जानकी मात्र ऋषिकेशला तिथनं घेऊन जाते. दुसरीकडे आता सुमित्रा टेन्शनमध्ये असते आणि ती म्हणते की माझं चित्त अजिबात थाऱ्यावर नाहीये, दरवाजाचा जरा जरी आवाज आला ना तर मला छातीमध्ये धडधड होतं, असं वाटतं कोणी पैसे मागायला तर आलं नाही ना, कोणी आपल्याला घराबाहेर तर अडायला आलं नाही ना, अशी सारखी भीती वाटत असते. काल रात्रभर मला झोप पण लागली नाही आणि कळतच नाहीये हे संकट कसं काय बाजूला करायचं आहे, कसं निभवणार आहे. तर अवंतिका म्हणते, आई तुम्ही काळजी करू नका आणि शांत व्हा, अजिबात टेन्शन घेऊ नका, सगळं काही ठीक होणार आहे आणि या प्रॉब्लेमवर आम्ही सोल्युशन काढलेलं आहे, तर लवकरच पैशांची सोय होईल. तर सुमित्रा म्हणते, पैशांची कुठून सोय करणार तुम्ही, कशी काय? तेव्हा सुमित्रा म्हणतो, अवंतिका तिच्या वडिलांशी बोलली आहे. तर तेव्हा ती म्हणते की तिथून कसं काय, अरे तू काय बोलतो आहे, तिच्या बाबांकडनं पैसे घ्यायचे, अरे हे बरोबर नाही. आणि तेव्हा मात्र आता अवंतिका म्हणते, तसं नाही आई, माझ्या बाबांकडनं पैसे नाही घेणार आहे आम्ही, फक्त आम्ही काय करणार आहोत, माझ्या बाबांनी ना माझ्या नावावर खूप आधी प्रॉपर्टी केली आहे, तर त्यामुळे आमचा तो विचार होता की जे काही ते पैसे येतील ना त्यामुळे आपण आपलं घर वाचेल. तर तेव्हा ती म्हणते की नाही नाही, ह्या घरासाठी तू तुझा प्लॉट विकू नको. तर तेव्हा अवंतिका म्हणते, पण तुम्ही असं का म्हणता आहे, मी पण या घराची सून आहे ना, जर माझ्या घरावर असं प्रॉब्लेम आला तर मी माझे प्रयत्न करेलच ना, तर त्यामध्ये एवढं काय प्रॉब्लेम झाला, माझे पैसे म्हणून नाही चालणार का तुम्हाला? तर सुमित्रा म्हणते, तसं नाही आहे बाळा, हे बघ, तो प्लॉट जरी तुझ्या नावावर असला ना तरी शेवटी तुझ्या बाबांचा आहे तो, त्यामुळे तो आमचा नाही होत ग, तू जरा समजून घे आणि तुझ्या बाबांचे पैसे आम्ही नाही घेऊ शकत, खरंच मला माफ कर. परंतु अवंतिका अजून समजवण्याचा प्रयत्न करते, सुमित्रा तू तरी सांग ना जरा. तर तेव्हा आता सौमित्रही प्रयत्न करायला जातो, तर तेव्हा ती म्हणते की नाही रे, मला हे पटत नाहीये. तर सौमित्र म्हणतो की आई, आत्ता तरी आपल्याकडे पैसे नाही आणि आपल्याला आपलं घर वाचवायचं आहे, म्हणून आपल्याला असं वाटतं आहे की हा प्रयत्न करायला काही हरकत नाही, प्रश्न आपल्या घराचा आहे. तेव्हा सुमित्रा म्हणते, सुमित्रा अरे कसं आहे ना बाळा की प्रश्न हा तत्वाचा आहे. त्यांनी खूप कष्टाने हा बंगला उभा केला आहे. कुणापुढे त्यांनी हात नाही पसरले, कोणाचे पैसे नाही घेतले आणि आता हे घर सोडवण्यासाठी व्याह्यांकडनं पैसे उसने घ्यायचे हे शोभतंय का, हे पटतंय का, तूच मला सांग. नाही रे, हे योग्य नाही आणि हे शक्यच नाही. तेव्हा सौमित्र म्हणतो, पण आपण जर पैसे नाही घेतले तर कुठून येणार पैसे, तू मला सांग. तर तेव्हा सुमित्रा म्हणते, मला आपल्या कुलदेवतावर खूप विश्वास आहे, नक्की आपल्या मार्गावर काहीतरी निघेल, नक्की आपण संकटातनं बाहेर पडू. तर पुढे मात्र आता सुमित्रा म्हणू लागते, काही ना काही मार्ग नक्की निघेल, तुम्ही अजिबातच काळजी करू नका, माझा पूर्ण विश्वास आहे आणि तीच आपल्याला मार्ग दाखवेल, तीच आपल्याला या संकटातनं बाहेर काढेल. त्यामुळे सौमित्र तू काळजी करू नको, मी तिच्या दर्शनाला जाणार आहे आत्ता कुलदेवतेच्या. तेव्हा तो म्हणतो, अगं पण आई आत्ता कुठं, एवढा लांब तू एकटी कशी जाणार? तेव्हा लगेचच ती म्हणते, देवी आई जेव्हा परीक्षा घेते ना तेव्हा आपण ती परीक्षा द्यायची असते आणि बाकीचे प्रश्न नसतं विचारायचे आणि आता आपल्याला तीच मार्ग दाखवू शकते असं मात्र ती समजावून सांगते. तेव्हा ती म्हणते, आता मी फक्त दर्शनाला जायला निघते, बाकी तुम्ही काही काळजी करू नका आणि काही बायका आहे माझ्यासोबत, मी 2-3 दिवस तिथे राहील आणि साकडं घालेल देवीला आणि मगच परत येईल. तोपर्यंत मात्र तुम्ही काळजी करू नका, तिथे एक भक्त निवास आहे, तिथे मी राहीन आणि तुम्ही अजिबात माझी काळजी करू नका, मला तयारीलाच लागायला हवं आता. असं म्हणून आता सुमित्रा मात्र तिथून उठून जाते आणि आता सौमित्र आणि अवंतिका तिला अडवू शकत नाही, कारण आता तिचं जाणं हे पक्कं ठरलेलं असतं. इकडे ऋषिकेश मात्र प्रचंड रागामध्ये बाहेर येतो आणि आता जानकीसुद्धा त्याच्यामागे धावत येते, ऋषिकेश थांबा म्हणून. परंतु आता ऋषिकेशला इतका राग आलेला असतो की तो जानकीचं काही ऐकून घेत नाही. जानकी मात्र त्याच्यामागे धावत असते, परंतु ऋषिकेश मात्र ऐकत नाही. तेव्हा मात्र आता तो म्हणतो, जानकी तो असा कसा बोलला तुला, त्याची हिंमतच कशी झाली? तर जानकी म्हणते, ऋषिकेश तुम्ही असं कसं करता आहे, आपलं घर हातचं जाईल, जरा शांत होईल. पण तेव्हा तो म्हणतो, जाईल नाही जाणारच आहे आपलं घर, तू ते कॉन्ट्रॅक्ट वाचलं ना, तो काय बिंडोक आहे का सारंग, काय भांग वगैरे पिऊन सही करतो का, त्याला काही नीट वाचता येत नाही का, असे मूर्खासारखं डील करतो आणि जाईल नाही घर गेलंच आहे आपलं. आणि सगळी अक्कल त्यांनी त्या सयाजीचं डोकं लावलेलं आहे. सयाजी आणि ऐश्वर्या म्हणतील तीच पूर्व दिशा आहे ना त्यांची, आता आपण काय करणार?
त्याला म्हणा आता जा त्या सयाजी पुढे लोटांगण घाला, आता तेवढंच राहिलं आहे. आणि असं म्हणून तो अजून चिडचिड करतो. इकडे जानकी म्हणते आपल्याला आता समजुतीने घ्यायला नको का, तुम्ही अजिबात एवढं टेन्शन घेऊ नका, पण आपण काहीतरी मार्ग काढू. तेव्हा ऋषिकेश ओरडून म्हणतो काही मार्ग नाहीये यातून आणि काही म्हणजे काहीच मार्ग नाहीये, हा पॉईंट तू लक्षात घे. तेव्हा आता जानकीला फार टेन्शन येतं. पुढे तो म्हणू लागतो त्या मूर्ख सारंगने सगळं केलं आहे आणि तुझ्या म्हणण्यानुसार मी इथं आलो तेव्हा मदतीची आणि मुदतीची भीक मागून बघितली त्या माणसाकडे, पण काही उपयोग झाला नाही. बस झाली नाटकं आता आणि आपण काहीच करू शकत नाही. तर तेव्हा जानकी म्हणते असं बोलू नका. तर पुढे तो म्हणतो आता हे घर त्यांच्या हातातून गेलं असंच समज. आणि ऋषिकेश तिचा हात झटकून तिथून निघून जातो. इकडे मात्र जानकीला आता भरपूर टेन्शन येतं की आता करायचं काय. दुसऱ्या दिवशी मात्र आता ऐश्वर्या इथे पुन्हा सारंगाला काही ना काही शिकवत असते आणि खाली जानकी आणि सौमित्र टेन्शनमध्येच असतात. आणि इतक्यात आता सौमित्र आणि अवंतिका बोलत असतात तेव्हा आता पोचली काही असं एकमेकांशी बोलत असतात. त्यानंतर मात्र तेवढ्यात सारंग आणि ऐश्वर्या तिथे येतात. ज्या वयामध्ये तिला आराम करायचा आहे त्या वयामध्ये ते देवधर्म करत बसले आहे. तर ऐश्वर्या म्हणते की स्वतःबद्दल बोलता आहे का तुम्ही? तर पुढे सौमित्र तिच्याकडे बघतो आणि ती म्हणते आराम करायच्या वयात मुलाची चूक वगैरे निस्तारत बसली. तर लगेचच आता सौमित्र म्हणतो का मी काय चूक केली आहे? तर अवंतिका म्हणते ए एवढी चिटिंग करून सुद्धा स्पर्धेत हरलेली लुजर आहे तू, तुझ्या लक्षात येत नाही का? तुझ्या घोडचूक केल्या ना आधी त्या बघ आणि मग दुसऱ्यांना बोल, कळलं ना? तर सौमित्र म्हणतो जाऊ दे, तिच्या नादी नको लागू. तर सारंग म्हणतो बरोबर बोलला दादा, आमच्या नादी लागूच नको. तर तेव्हा लगेचच फक्त मला एवढं सांग की आई कुठे गेली आहे, मला तेवढंच कळायला हवं. तर पुढे सौमित्र सांगतो की ती मंदिरात गेली आहे तुझ्यामुळे. तर लगेचच सौमित्र म्हणतो जमत नव्हतं तर करायचे कशाला नाटकं, ऑफिस पण जमत नाही तर कशाला घ्यायचं अंगावर. तर सारंग म्हणतो अच्छा मग मी नव्हतं जायचं, मग आपला बिझनेस कोणी सांभाळला असतं, कोण ऑफिसला गेला असतं, तू गेला असतास का? असं त्याला जाब विचारतो. का तुझा सावत्र भाऊ गेला असता? असं त्याला अजून उद्धटपणे उत्तर देतो. काय गं वहिनी, काय विचारतो आहे मी? आणि बरं चला जाऊ द्या, मी माती खाल्ली, मला काही जमत नाही, माझ्यामुळं सगळं गेलं असं वाटतं ना तुम्हाला? मी प्रयत्न तरी गेले, हातपाय मारले, पण तुमच्यासारखं नाहीये मी, पळून तर नाही गेलो ना इथनं, इथंच राहून सगळं निभावलं असं बोलतो. आणि मी अडाणी, मला नाही जमत, तुम्ही शिकलेले आहात ना, वकील आहात ना तुम्ही दोघं जण, मग मी जेव्हा म्हणत होतो तेव्हा का नाही आला तुम्ही हात द्यायला आम्हाला, बिझनेस जेव्हा बुडवत होता तेव्हा? ऐश्वर्या लगेच म्हणते बरोबर बोलताय सारंग तुम्ही, आणि मी विचारलं होतं बरं का, तुम्ही आमचं लिगल ॲडवायझर म्हणून मदत कराल का आम्हाला, तर ह्यांनी नाही म्हणून सांगितलं तोंडावर. तर सारंग म्हणतो बरोबर आहे, कसं आहे ऐश्वर्या, आपल्याला हो म्हणायला सावत्र भावाशी गद्दारी होईल ना त्याची, तो कशाला आपल्याला हो म्हणेल. आणि असं म्हणून निर्लज्ज सारंग अजूनच सौमित्राला बोलतो आणि सौमित्र म्हणतो बस कर सारंग, डोकं नको खाऊ.
आणि तू आहे ना हिच आणि हिच्या वडिलांशी व्यवस्थित आहे ना. लगेचच ऐश्वर्या चिडते, माझ्या डॅड्यांना मध्ये नाही आणायचं. तर लगेचच आता सारंग म्हणतो, ऐश्वर्या शांत होत, आता यांना सवय आहे तुम्हाला आणि तुमच्या डॅडांना दोष द्यायची सवय यांना. तर आता ऐश्वर्या म्हणते, सारंग तुम्ही आहे ना म्हणून मी या घरात नीट राहू शकते, नाहीतर मी या घरामध्ये राहू शकत नाही, नाहीतर बाकीच्यांना काही दिसतच नाही या सावरायला माझा किती जीव वाटते ते. तर तेव्हा आता सौमित्र आणि ऐश्वर्याला फारच हसू येतं. इकडे सारंग त्यांच्याकडे रागाने बघू लागतो. त्यानंतर मात्र आता खरंच किती जीव वाटते हे म्हणल्यावर सारंग म्हणतो, काय चुकीचं बोलत आहे ग त्या? तर ऐश्वर्या म्हणते, कशाला बोलायचं आहे आपल्याला, आपल्याला काही बोलायचं नाही त्यांच्याशी. आणि पुढे म्हणते, जा तुम्ही तुमचं काम करा मी सांगितलेलं. लगेचच अवंतिका थांबते, कशाला पेस्ट कंट्रोल आत्ता कशाला, काय गरज आहे, काय वेड वगैरे लागलंय का तुला, काहीच गरज नाहीये. तर लगेचच पुढे म्हणते सारंग, ऐकलं ना तुम्ही, घरची खूप काळजी आहे असं म्हणणाऱ्यांना इतकं सुद्धा माहिती नाहीये की घरात किती झुरळ झाली आहे ती. तर अवंतिका म्हणते, झुरळ झाले, कुठे आहे ग झुरळ? तर लगेचच ऐश्वर्या म्हणते, ते काय पाहुणे आहे का, टिंग टॉंग बेल वाजून आत येऊ का विचारायला? तर सारंग अजून हसतो, काय ऐश्वर्या तुम्ही पण. आता ऐश्वर्या म्हणते, तुम्हाला कुठे वेळ आहे, तुम्ही फक्त तुमचं तुमचं लक्ष याच्यामध्ये असतं फक्त कामामध्ये, अर्धा अर्धा वेळ तिकडच्या लोकांमध्ये असतात तुम्ही. पुढे मात्र आता त्यांचा वाद वाढतच जातो. आम्ही दोघांनीच इथं लक्ष देतो, बाकी कोण लक्ष देतं इथे, असं मात्र ते दोघं जण बोलतच असतात. इकडे मात्र आता सुमित्रा घरात नसल्यामुळे चौघांमध्ये वाद जास्त चालूच असतात. पुढे मात्र आता काय करायचं हा विचार त्यांचा सुरूच असतो, परंतु आता सगळे वाद पेटलेले असतात, त्यामुळे काय करायचं काय नाही. आणि इकडे मात्र ऐश्वर्याला तिचा प्लॅन सक्सेस करायचा असतो, म्हणून आता ती काही करून त्यांचा प्लॅन सक्सेस करण्याचं हे करतात. तर इकडे अवंतिका म्हणते, खरंच हिच्याच तोंडावर काहीतरी मारायला पाहिजे. आणि अवंतिका आणि सुमित्रा घरात नसल्यामुळे दोघेही जण पुन्हा भांडू लागतात. आणि आता सौमित्रही तिला म्हणतो, जरा तू शांत हो आणि आता टेन्शन कमी घे. इकडे अवंतिका अजूनच चिडचिड करते म्हणून सौमित्र म्हणतो, जाऊ दे, तू लक्ष नको देऊ, त्यांचा स्वभाव माहिती आहे ना तुला, आणि तू बाकीच्या गोष्टींचा आता विचारच करू नको. तेव्हा मात्र आता चल आपणही जाऊ असं म्हटल्यावर इकडे आता ऋषिकेश आणि जानकी हेही जेवण करायला बसत असतात. तेव्हा आता ऋषिकेश आणि जानकी एकमेकांशी बोलत असतात. तेव्हा ऋषिकेश तिला म्हणत असतो की काय ग, का भूक नाहीये तुला? तर ती म्हणते, नाही मला भूक नाहीये. काय विचारतोय मी? तर जानकी म्हणते, तुम्हाला माहीत नाहीये का? तर ऋषिकेश म्हणतो, हे बघ. आणि आता जानकी म्हणते, आता आपण एकत्र जसं बसलो ना तसंच पहिलं पण बसायचो, पण आता माझी भूक मेली आहे, मला नाही जेवायचं, तुम्ही दोघं जेवून घ्या.
तर ऋषिकेश म्हणतो की तू असं बोलतोय जसं आपण काही प्रयत्नच केले नाही, पण आता या सगळ्याला खूप उशीर झालेला आहे हे समजत नाही का तुला? तर पुढे जानकी तिचा हट्ट सोडायला तयार नसते. तर आता पुढे ओवी म्हणते, पण तू कसं आपलं घर वाचवणार आहेस ते सांग. तर ती म्हणते, आत्ता माझ्याकडे कुठलाच ऑप्शन नाहीये, पण असं काहीतरी होईल ना की नक्की आपण यातून मार्ग काढू. तर ऋषिकेश म्हणतो, ते जाऊ दे, आता जेवून घे प्लीज. तर तेव्हा ती म्हणते, नको म्हणलं ना प्लीज. आणि दोघेही जण तिला आग्रह करतात. त्यामुळे आता पुन्हा जेवताना तिला ते कड्याचं चित्र दिसतं आणि नानांनी सांगितलेल्या गोष्टीसुद्धा तिला आठवू लागतात. त्यामुळे तिच्या चेहऱ्यावर आनंद येतो आणि ती त्याच गोष्टीवर आता विचार करू लागते. इकडे ओवीच्या हाताने ती जेवायला सुरुवात करते, कारण ओवी हट्ट करत असते. पुढे जानकी म्हणते, सापडलं मला, माझ्या प्रश्नाचं उत्तर सापडलं, मला ते उत्तर सापडलं कडं. तर लगेचच जानकी ऋषिकेशला म्हणते, ते कडं माहिती आहे ना तुम्हाला, तुमच्या आईने दिलेलं तुम्हाला? तर जानकीचे त्या कड्याची आठवण येते. तर आता तो म्हणतो, माहीत पण नाहीये कुठं. तर पुढे जानकी सगळं सांगते की बर्थडे गिफ्ट म्हणून तुम्हाला तेच गिफ्ट देणार होते, पण मी सोनाराच्या दुकानात पण गेले होते आणि ते कडं आणणार पण होते, पण तेवढ्यात ती ऐश्वर्या आली आणि तिने तेच कडं घेतलं आणि तिच्या वडिलांच्या हातामध्ये दिलं. हे ऐकून आता इकडे ऋषिकेशचा प्रचंड संताप होतो आणि ते आपलं कडं त्यांच्या हातात आहे हे ऐकून मात्र आता त्याला अजूनच राग येतो. पुढे जोगतीने जे काही सांगितलं असतं ते सुद्धा ती सगळं काही आता ऋषिकेशला सांगू लागते की त्या कड्यामध्येच उत्तर आहे. आणि तेव्हा आता इकडे दुसरीकडे सारंगाला मोबाईलवर फोन येतो. तेव्हा तो फोन आता ऐश्वर्याचा असतो. ऐश्वर्या त्याला सगळा प्लॅन समजावून सांगते आणि मी सांगितलं तसंच करा, आपल्याला आता अजिबात चुका करायच्या नाही. इकडे आता तो म्हणतो, तुम्ही अजिबातच टेन्शन घेऊ नका, पण काही प्रॉब्लेम तर होणार नाही ना? दुसरीकडं आता सारंग जसं ऐश्वर्याने सांगितलं असतं तसंच करतो. इकडे जानकी आणि ऋषिकेश त्याच विषयावर बोलत असतात, पण आता मात्र काय बोलावं हे ऋषिकेशला सुचत नाही. आणि पुढे आता तो म्हणू लागतो की मला खरंच काही समजत नाहीये काय बोलायचं ते. पुढे आता ती त्याच्या बोलण्याचं आश्चर्य वाटतं आणि आता तो म्हणतो, जाऊ दे, या विषयावर बोलायचंच नाही, आता आपला नवीन बिझनेस सुरू आहे ना, आपण त्याबद्दलच बोलूया. हा सगळा विषय आहे ना आपण इथंच थांबूया, नको या विषयावर बोलायला. तर इकडे जानकी पुन्हा नाराज होते आणि ऋषिकेशचा तिला राग येतो. तर ओवी म्हणते, बाबा एकदा आईचं नीट ऐकून तरी घ्या ना. तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो, हे बघ ओवी, आता तू तुझ्या आईची वकील होऊ नको, जेव गपचूप. आणि असं म्हणून तो तिलाही जेवायला लावतो. इकडे जानकी मात्र तिचा हट्ट सोडायलाच तयार नसते. दुसरीकडे मात्र आता ऋषिकेश म्हणतो, सांग तुला काय करायचंय आणि कशाहून त्या कड्यामध्ये काहीतरी असेल असं तुला वाटतं? कारण नाना स्वतःहून मला त्या कड्याबद्दल सांगत होते. मी जेव्हा केव्हा नानांना भेटले ना तेव्हा ते कड्याचाच उल्लेख करत होते ऋषिकेश. तर मला एक गोष्ट सांग, ते कडं मला कधी भेटलं की नाना जेव्हा आजारी पडायच्या आधी ना, मग त्या कड्यामध्ये एवढं काय असणार आहे तूच मला सांग ना. तेव्हा ती म्हणते ते काही मला माहीत नाही, पण कुलूप किल्ली असं काहीतरी नाना म्हणतात आणि नक्कीच काहीतरी त्यामध्ये असेल अशी मला खात्री आहे. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की मला असं वाटतं की तुझा नक्कीच त्यामध्ये काहीतरी गैरसमज झाला असेल. तर तेव्हा आता लगेचच पुन्हा दोघांमध्ये वाद होतो आणि कसं ते कडं परत आणणार आपण, आता ते त्याच्याकडे आहे, आता काय त्याच्याकडे भीक मागू का? आणि अजूनच तो चिडतो. तर पुढे आता लगेचच ऋषिकेश म्हणतो त्या परक्या लोकांसाठी मी त्या सयाजीकडे हात जोडू शकत नाही आणि मी काहीच करू शकत नाही. आणि असं म्हणून तो स्वतःच आता जेवणाच्या ताटावरून उठून जातो, कारण जानकी ही अजिबातच ऐकायला तयार नसते, तिचा हट्टच सोडायला तयार नसते, म्हणून ऋषिकेश वैतागून निघून जातो. ओवी लगेच म्हणते आई आता आपलं घर जाणार का? लगेचच जानकी म्हणते नाही, आपलं घर हे आपलंच राहणार, त्या घराला कोणी आपल्यापासून हिरावून घेऊ शकत नाही. दुसरीकडे मात्र आता सारंगला उद्योग करताना गुलाब बघतो आणि जोरात आवाज देतो सारंग दादा. तर इकडे सारंग घाबरतो, कोण आहे आणि गुलाब कुठे रे तू? तर तेव्हा मात्र आता तुम्ही काय करता आहे असं विचारल्यावर तो म्हणतो नाही नाही मी काय नाही करत आहे इथं, मी फक्त आपलं बघत होतो. तर लगेचच गुलाब म्हणतो आओ इथं कुत्रे वगैरे आहे भरपूर, चावेल वगैरे. तर सारंग म्हणतो मी नाही घाबरत कुत्र्याला, जा तू घरात जा आतमध्ये. तर लगेचच गुलाब म्हणतो हो चाललोय मी, आतमध्येच चाललो आहे. इकडे मात्र सारंग आता पुन्हा फोन लावतो आणि ऐश्वर्याशी बोलू लागतो. ऐश्वर्या फोन उचलते तेव्हा सारंगला म्हणते की झालं का? तर सारंग म्हणतो एक प्रॉब्लेम झाला, गुलाबने मला बघितलं आहे. तर तेव्हा आता लगेचच पुढे तो सांगतो पण मी जात होतो ना तेव्हाच बघितलं. तर ती म्हणते ठीक आहे जाऊ दे आता शांत व्हा. तर पुढे सारंग म्हणतो की घडलेला प्रकार आहे तो सगळं सांगू लागतो आणि ऐश्वर्या म्हणते ठीक आहे आता टेन्शन घेऊ नका, बाकी सगळं माहिती नाही ना त्याला, आता ठरल्याप्रमाणे करा आणि पटपट चेंज करा आणि या. तर तेव्हा मात्र आता तो म्हणतो की मला फार टेन्शन येत आहे हो, काहीतरी प्रॉब्लेम होईल. तर तेव्हा आता लगेचच तो म्हणतो आपल्या घरामध्ये वकील पण आहे आणि ते समोर आले ना की खूप प्रॉब्लेम होतो. तर लगेचच ऐश्वर्या म्हणते हा खरंच खूप मूर्ख आहे. पुढे आता लगेचच सारंग तिने सांगितल्याप्रमाणेच करतो, कारण ऐश्वर्या ऐकायला तयार नसते. दुसरीकडे सौमित्र जानकीशी बोलतो की आमचे प्रयत्न सुरूच आहे पण काय करावं ना तेच कळत नाहीये. इकडे जानकी म्हणते की कड आणि कुलूप याच्याबद्दल तुम्हाला माहिती आहे ना, पण नक्की मला खरंच काही कळत नाहीये. पण नाना एवढं सांगण्याचा प्रयत्न करताय पण काहीच कळायला मार्ग नाहीये. आपण काहीतरी करायला हवं, त्याबद्दल काहीतरी उत्तर शोधायला हवं. तर आता सौमित्र म्हणतो ठीक आहे वहिनी, मी नानांशी बोलतो आणि ओके वहिनी असं म्हणून तो फोन ठेवतो. इकडे गुलाब धावत येतो आणि अवंतिका म्हणते, काय हो परत आलात का, राहिलं होतं का? तर लगेचच तो म्हणतो, नाही नाही, मला आज जायला लावलं म्हणून मी आलो. तर लगेचच आता ऐश्वर्या म्हणते, काय रे तुझी ड्युटी संपली ना, जा घरी जा, आराम वगैरे कर, बायकोला वेळ दे. तर लगेच अवंतिका त्याला थांबवते आणि म्हणते, थांबा गुलाबदादा जरा, त्यांनी काय करायचं हे तू कशाला सांगते ऐश्वर्या, त्यांचं ते बघतील ना, आणि सगळीकडे नाक खुपसणं बंद कर बरं का तू. आणि लगेचच ऐश्वर्या म्हणते, हो का, मग तू तुझं थोबाड बंद कर, असं म्हणून दोघींचे पुन्हा वाद सुरू होत आहे. आता आई घरात नाहीये म्हणून काय तू सासू वगैरे बनायला जाऊ नको आणि उगाच मी तुझी सासू बनेल नाहीतरी. लगेच अवंतिका म्हणते, तू माझी सासू होणार का? आणि तुझ्यासारखी जर सासू मला असते ना तर तुलाच सासूरवास केला असता मी. आणि असं म्हणून आता ती अपमान करू लागते. तर तेवढ्यात आता लगेचच गुलाबला खूपच हसू येतं आणि पुढे आता गुलाबला हसताना बघून ऐश्वर्या म्हणते, या फालतू जोकवर हसू येत आहे का तुला? जा जा जरा निघ आणि काम कर. परंतु अवंतिका पुन्हा अडवते, तुम्हाला आईंनी इथे थांबायला लावलंय ना, तुम्ही तेच करायचं. तर आता मग ती म्हणते, ठीक आहे मग जा, आईने सांगितलंय ना तुम्हाला काय हवंय नको करायला, जा मग सूप करून आण माझ्यासाठी. इकडे मात्र तो म्हणतो, कुठलं सूप करून आणू? तेव्हा ती म्हणू लागते की एक काम करा. आणि मध्येच अवंतिका बोलते, त्यांना इटालियन सूप द्या, त्यांना फार आवडतं ना ते, त्यांना तेच पिऊ द्या. आणि असं म्हणून आता पुन्हा तिचा अपमान करू लागते. इकडे ऐश्वर्या मनाशी म्हणते, ही डिनर सेट ना माझ्या इतकी डोक्यात जाते ना की कधी असं वाटतं पोत्यात भरून हिला कुठेतरी फेकून द्यावं. पण ठीक आहे, हरकत नाही, गुलाबी तर थांबला आहे तेच चांगलं आहे, एक साक्षीदार मिळेल मला, असं म्हणून आता ती तिथेच सोफ्यावर बसून विचार करत असते आणि वाट बघत असते. पण अवंतिकाला मात्र तिच्यावर संशय आलेला असतो. दुसरीकडे जानकी मात्र सौमित्रशी फोनवर बोलून आता झाल्यावर फोन ठेवते आणि देवासमोर बसते आणि देवाला प्रार्थना करू लागते की देवा तूच काहीतरी आता मार्ग दाखव आणि यातून आम्हाला सुटका कर, तुझ्याशिवाय आता काहीच कोणीच मदतीला राहिलं नाहीये, तूच असा काहीतरी चमत्कार कर आणि यातून सगळ्यांना आम्हाला बाहेर काढ, असं ती म्हणत असते. तेव्हा आता इकडे लगेचच देवाऱ्याकडे पेपर असतात ओरिजिनल प्रॉपर्टीचे, हे मात्र तिला माहीत नसतं, परंतु ती चमत्काराची भाषा करत असते. त्यामुळे आता लगेचच इकडे येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की एक माणूस घरामध्ये येतो आणि तो पेस्ट कंट्रोलसाठी आलेला असतो आणि त्याला बघून मात्र आता ऐश्वर्या आणि सारंगचा प्लॅन असतो. आणि इकडे मात्र सारंगलाही पूर्ण प्लॅन ऐश्वर्या सांगत नाही, त्यांना दागिने चोरायचे असतात आणि मुद्दामूनच ऐश्वर्या सांगते तुम्ही बाहेर नाही या आणि मुद्दामूनच आता गुलाबला भेटा, म्हणजे तो आपल्या बाजूने साक्ष देईल. इतक्यात मात्र आता ऐश्वर्या तो पंप सगळ्या घरामध्ये फिरवते आणि सगळे मात्र बेशुद्ध होतात आणि ऐश्वर्या आता घरातील सगळे दागिने वगैरे चोरते. आणि आता येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला कळणार आहे की आता जानकीला मात्र या गोष्टीचा सुगावा लागतो आणि जानकी मात्र आता लगेचच धावत आशीर्वाद बंगल्यापर्यंत पोहोचते. त्यानंतर मात्र आता आशीर्वाद बंगल्यावर पोहोचल्यावर ती तिथली परिस्थिती बघते आणि जेव्हा तिथली परिस्थिती ती बघते तेव्हा तिच्या घडलेला सगळा प्रकार लक्षात येतो आणि ती आता धावतच सगळ्यांना वाचवते. त्यानंतर मात्र आता लवकरच प्रॉपर्टीचे पेपर ही त्यांच्या हाती लागणार असतात आणि आता जानकी मात्र प्रॉपर्टीचे पेपर ऋषिकेश आणि जानकीच्या नावावर असतात हे पोलिसांना दाखवून मात्र आता फ्रॉड केल्यामुळे ऐश्वर्या आणि सारंगला मात्र लवकरच जेलची हवा खायला घालणार आहे हे आपल्याला येणाऱ्या भागांमध्ये बघायला मिळणार आहे. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.